म्हणजे शेतामध्ये जे बनवतात त्याला पूर्वी वनभोजन असा शब्द वापरला जायचा, पण इथं ते भाऊ पाहू शकते ते सर्व जॉबला आहेत. मग त्यांनी हे ठरवलं की शेतामध्ये हे बनवायचं. तुम्ही काय बनवता काय
हा, कायम दर महिन्यात.
असं आहे का? तर बघा ते आत्ता गरमागरम डाळ बनवत आहेत, खाली दगड आहेत, लाकडं वगैरे लावून प्रॉपर, म्हणजे चुल्याचं त्याला टेस्ट एवढी खतरनाक असेल ना, विषय नाही.
जेवून पहा, जेवण जेवण करून पहा तुम्ही.
गवऱ्यामध्ये ते गवऱ्यामध्ये त्याचं हे बनवलं जातं रोडगं.
अच्छा,
तिथे गवऱ्या जाळून.
गौऱ्या
मला एक हे द्या ना, तो काय म्हणतात त्याला, एक एक
हे घ्या, हे घ्या ना, हातात घ्या ना, घ्या ना.
आता हा आहे, हा तुम्हाला दिसतोय का? हा हा असं वाटतोय ना बाहेरून एका गोठा कसा दगडचा नर नर्मदा आपण म्हणू शकतो ना तसं आहे, पण हा रोडगा आहे, त्यांनी तसं तो बनवलेला आहे. आणि हा कसामध्ये, गौरीमध्ये.
गौरी मध्ये गौरी
ॲक्च्युली रेसिपी महाराष्ट्रात पूर्ण एकच असते. आपण आता एवढं महाराष्ट्र फिरलेलो आहे. तर ही गौरी कुठून आणली होती तुम्ही? गोळा केली होती जंगलामध्ये, विकत आणली,
इकडं आणली आम्ही.
हा, गौरी विकत आणली.
गौरी विकत आणली आणि तिथं हा भाजला गेला, गोल केला गेला. तर मित्रांनो हे शरीराला अतिशय सुंदर असं हे स्वयंपाक आहे पूर्वीपासून. हे बघा हा पूर्ण त्यांनी एवढा केलेला आहे याच्यावर. आणि हे किती क्वांटिटी टोटली, किती क्वांटिटी?
हम्म पण दहा किलो गहू आहे ते.
दहा किलो गहू. दहा किलो गहूचं बनवलेलं आहे. अरे बापरे, तर हे दहा किलो गहूचं बनवलेलं आहे. याच्यावर किती लोक जेवण करू शकतात?
याच्यात पंचवीस लोक.
पंचवीस लोक.
हां,
अरे बापरे, आता तुम्ही किती जण? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा लोक झाले की.
आम्ही दहाच आहे. मग बाकीचे शिल्लक असते ते म्हणायला पाहिजे आमचे.
असं आहे का? उरलं तर घरी नेणार.
नाही नाही, म्हणजे असतील लोक इथं.
हम्म
आज आज सोमवार नाही ना, आज रविवार आहे.
हां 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 अच्छा, म्हणजे बाकी कोणी लोक आले जेवणला एक्स्ट्रा येतात.
हम्म. हां हां
अतिशय तुमची जी सोच आहे, आपण म्हणू शकतो ना, विचार अतिशय सुंदर आहे.
हां,
कारण कोणी एक्स्ट्रा आलं तर एक्स्ट्रा पाहिजे, कमी पडायला नको.
हो, कमी नाही बरोबर.
एकदम बेस्ट. काय काम करता तुम्ही?
पेंटिंगचे काम करतो आम्ही.
असं वा.
हां हां,
आणि हे असं पार्टी वगैरे कधी करत असता तुम्ही?
सोमवारी, आज रविवारी गेली आम्ही, आज सुट्टी होती ना आम्हाला.
बनवली इथं बनवलेली सॉरी. एक मिनिट ओपन करा दादा ती.
हां, बाबा.
वा क्या बात है, जबरदस्त डायरेक्ट. नाही ओपन करा, ओपन करा, ते मला थंबनेलला ठेवावं लागेल, खतरनाक.
काय जाऊ ना, जाऊ करू.
हे बघा कशी एक भाजी बनवली, अशी भाजी मी पण हॉटेलला सहसा. हे चिल्लर मंडई आहे बसलेली. बसा बसा, तुम्ही मागा सांगा व्हिडिओमध्ये घ्या, बसा.
गायकवाड वरण मीठ बरे का?
काय म्हणतो? नमस्कार मंडई, मी गतीश पाटील. तर मित्रांनो आज मी आलतो वडगाव घेनंद इथं एक पुरातन असं बाली महादेव मंदिर आहे. तर तुम्ही ना आळंदीला आले ना, पुण्यात आळंदीला आले, आळंदीपासून एक आपण म्हणू शकतो पाच सहा किलोमीटरच्या अंतरावर हे मंदिर आहे. तिथे एक खिंड आहे, त्या खिंडपासून रस्ता आहे. तर इकडं तुम्ही म्हणू शकता हे मंदिर आहे ना, मंदिरपासून एक रस्ता थोडासा आतमध्ये आलेला आहे. तर इथं आपले काही बांधव भेटले अमरावतीचे, तर यांची रोडगा पार्टी काही चालू होती. तर आपण ती बघणार आहोत कशी असते काय असते. तर हे आणि पहिली गोष्ट हे बघा, हे म तुम्हाला विहीर दिसते का, पाण्याची सोय बऱ्याच लोकांना माहीत नाही आहे. जेव्हा ते बेली महादेव मंदिर तिथून हा रस्ता आलेला असतो आणि ते आले ना, इथं एक म सुंदरशी विहीर पण आहे, तिला पाणी पण आहे. बघा पाणी खूप सुंदर आहे, विहीर एवढी खोल नसावी.
स्वच्छ पाणी आहे बिलकुल.
तर आपण बघू यांचं अमरावती ना, यांची रोडगा पार्टीची आपण रेसिपी म्हणजे आपण बघणार आहोत कसं बनवतात ते.
हा बरोबर.
आपण दिसायला पाहिजे, दिसायला पाहिजे.
हे बघा कसा लाईनला बसलेले आहेत ते. अरे वा, टाको रोडगा. <laughs> केवढे असं वाटतं ना द एखादा म्हणजे तो दगड कसा आहे तो, पण त्याच्या आतमध्ये तो रोडगा आहे, प्रॉपर शिजवलेला रोडगा आहे. हे कशा याच्या चपाती म्हणजे पिठापासून बनलेलं असतं काय
हा हा,
गव्हाच्या पिठापासून.
असं आहे का?
हम्म.
आणि ही भाजी कशाची?
आलू वांग्याची भाजी.
ही भाजी आहे ना एखाद्या हॉटेलपेक्षा जबरदस्त तुम्ही बनवलेली दिसते.
लैला मजनू म्हणतात आमच्याकडे तिला.
कोणती?
लैला मजनू.
आम्ही दाखवा आपण ती.
तर इथं बसलेले आहेत, तिकडे ते दादा काहीतरी बनवतात.
अबे चम्मच चटणी
एक मिनिट हा, ते पण बघू आपण. दादा नमस्कार, हे काय बनवतात तुम्ही?
नमस्कार. हे वरण आहे, डाळ.
हा वरण किंवा डाळ त्याला म्हणतात. एकदम सुंदर आहे, कारण घट्ट ती दिसते.
हम्म.
हे तुम्ही नेहमी बनवता असं आहे का?
हा, दर दर महिन्यामध्ये येतो आम्ही इकडे.
आता मित्र तुम्ही बघू शकता इथं दगड आहेत आणि लाकडं आहेत आणि चुलापासून जे काही बनवलेलं असतं ना पुण्यामध्ये ते एवढं महाग भेटतं. पण तुम्ही जी तुम्ही जे शेतामध्ये जे बनवतात त्याला पूर्वी वनभोजन असा शब्द वापरला जायचा, पण इथं ते भाऊ पाहू शकता ते सर्व जॉबला आहेत. मग त्यांनी हे ठरवलं की शेतामध्ये हे बनवायचं. तुम्ही काय बनवता काय
हा, कायम दर महिन्यात.
असं आहे का?
हम्म.
तर बघा ते आत्ता गरमागरम डाळ बनवत आहेत, खाली दगड आहेत, लाकडं वगैरे लावून प्रॉपर म्हणजे चुल्याचं त्याला टेस्ट एवढी खतरनाक असेल ना, विषय नाही.
जेवून पहा, जेवण जेवण करून पहा तुम्ही.
गवऱ्यामध्ये ते ब- गवऱ्यामध्ये तिथं हे बनवलं जातं रोडगं.
अच्छा,
तिथं गवऱ्या जाळून.
गौऱ्या
मला एक हे द्या ना, तो काय म्हणतात त्याला, एक एक हां हां आता हा आहे, हा तुम्हाला दिसतोय का?
हे घ्या, हे घ्या ना, हातात घ्या, घ्या ना.
हा हा असं वाटतोय ना बाहेरून एका गोठा कसा दगडचा नर नर्मदा आपण म्हणू शकतो ना तसं आहे. पण हा रोडगा आहे, त्यांनी तसं तो बनवलेला आहे. आणि हा कसामध्ये गौरीमध्ये ॲक्च्युली रेसिपी महाराष्ट्रात पूर्ण एकच असते.
गौरी म्हणजे गौरी
आपण आता एवढं महाराष्ट्र फिरलेलो आहेत. तर ही गौरी कुठून आणली होती तुम्ही? गोळा केली होती जंगलामध्ये, विकत आणली,
विकत आणली आम्ही.
हा, गौरी विकत आणली.
गौरी विकत आणली आणि तिथं हा भाजला गेला, गोल केला गेला. तर मित्रांनो हे शरीराला अतिशय सुंदर असं हे स्वयंपाक आहे पूर्वीपासून. हे बघा हा पूर्ण त्यांनी एवढा केलेला आहे याच्यावर. आणि हे किती क्वांटिटी टोटली, किती क्वांटिटी?
हम्म पण दहा किलो गहू आहे ते.
दहा किलो गहू. हा दहा किलो गहूचं बनवलेलं आहे. अरे बापरे, तर हे दहा किलो गहूचं बनवलेलं आहे. याच्यावर किती लोक जेवण करू शकतात?
याच्यात पंचवीस लोक.
पंचवीस लोक.
हां,
अरे बापरे, आता तुम्ही किती जण? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा लोक झाले की.
आम्ही दहाच आहे. मग बाकीचे शिल्लक असते ते म्हणायला पाहिजे आमचं.
असं आहे का? उरलं तर घरी नेणार.
नाही नाही म्हणजे आज लोक इथं आज आज सोमवार नाही ना, आज रविवार आहे.
हम्म. हां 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 अच्छा, म्हणजे बाकी कोणी लोक आली जेवणला एक्स्ट्रा येतात.
हम्म. हां हां
अतिशय तुमची जी सोच आहे, आपण म्हणू शकतो ना, विचार अतिशय सुंदर आहे.
हां
कारण कोणी एक्स्ट्रा आलं तर एक्स्ट्रा पाहिजे, कमी पडायला नको.
हो, कमी नाही बरोबर.
एकदम बेस्ट. काय काम करता तुम्ही?
पेंटिंगचे काम करतो आम्ही.
असं वा.
हां
आणि हे असं पार्टी वगैरे कधी करत असता तुम्ही?
सोमवारी. आज रविवारी गेली आम्ही, आज सुट्टी होती ना आम्हाला.
हो, अतिशय आदर्श आहे. तुम्ही परभणीचे ना का अमरावती?
नाही, अमरावती.
अमरावतीचे आहेत लोक. जमाना एवढा बदललेला आहे ना की दारूचे धाबे आहेत ना, धाबे एवढे फुल असतात ना रविवारी संध्याकाळला साडेतीन नंतर सर्व नेटवर्क कव कव्हरेजच्या बाहेर असतात, म्हणजे त्यांना त्यांना हे नसतं.
हम्म. हा.
पण हे बघा पूर्ण फॅमिली आहे, सुंदरसं मंदिर आहे, तिथं येऊन ते प्रॉपर त्या चुल्यावर एवढी सुंदरशी रेसिपी बनवतात. हे अतिशय चांगली गोष्ट आहे. हा राईस आहे, राईस कशाचा आहे हा तांदूळ?
हम्म. जिरा राईस.
जिरा राईस. आणि हे काय आहे?
कोल्हापुरी.
मेथी भाजी, मेथी भाजी.
मेथी. अरे वा, शरीराला सर्वात बेस्ट बरं का. थंडीमध्ये त्यांनी सलाडसाठी मेथी घेतलेली आहे आणि पालेभाजी शरीरात चांगली असते. हे बघा,
पण तुम्ही जेवण करा, भाजीची भाजी टेस्ट पाहा तुम्ही, म्हणता अरे बा वरती इथं खाऊन बघा तुम्ही.
हल्ली की वरती आम्ही
हे बघा वरण आहे, राईस आहे, तो रोडगा आहे आणि ती भाजी आहे. भाजी तर मित्रांनो दुरून तुम्हाला दिसून असं दिसत एखाद्या हॉटेलपेक्षा खतरनाक त्यांनी बनवली. इथं बनवलेली सर्व. एक मिनिट ओपन करा दादा ती.
हा ना सर. ओय बाबा.
वा क्या बात आहे, जबरदस्त डायरेक्ट. नाही ओपन करा, ओपन करा, ते मला थंबनेलला ठेवावं लागेल.
काय झालं दाखव बरं.
खतरनाक. हे बघा कशी एक भाजी बनवली, अशी भाजी मी पण हॉटेलला सहसा पाहिलेली नाही आहे.
थंबनेल वरती मी पण दिसायला पाहिजे.
पाणी पाणी देतो.
आणि हा रोडगा, रोडगावर एक हा हो सर्वच घेऊ आपण, काही विषय नाही.
गतीश पाटील, थंबनेलवर आम्ही बी दिसायला पाहिजे.
हे बघा हा तुम्हाला हा रोडगा दिसतोय, हा रोडगा. आणि इथं ही मंडळी बसलेली आहे. आमचे बबलू दादा मगाशी माझ्यावर कंप्लेंट करत होते की तुम्ही आम्हाला व्हिडिओमध्ये घेत नाही. घेणार हो, पूर्ण महाराष्ट्र घेतो, तुम्हाला काय घेणार नाही.
हा, तुम्हाला बी पाहिजे व्हिडिओ मध्ये.
ॲक्च्युली मी स्टँड तर नाही आणला याचा, पण काय विषय नाही, यूट्यूबला जाणार आहे.
युट्यूब टाकून द्या आमचं.
तुम्हाला किती लोक बघतील ते सांगू शकत नाही, म्हणजे लाख दोन लाख.
तुम्हाला लिंक शेअर करू आम्ही. हा हा, बघूया.
काल परवाचे व्हिडिओ व्हायरलच आहेत माझे ते कृषीचे.
हा हा
आता किती लोक बघतील त्याच्यावर तुम्ही पण शेअर करा तुमच्या ग्रुपला, काय विषय नाही है ना, काय विषय नाही.
चालेल, आम्हाला शेअर करा तुम्ही.
तुम्ही तुमच्या गावाच्या ग्रुपला शेअर करायचं.
तुमची लिंक द्या. चालतील, काही प्रॉब्लेम नाही.
ओके. हे चिल्लर मंडळी बसलेली, बसा बसा, तुम्ही मागा सांगा व्हिडिओमध्ये घ्या, बसा.
गायकवाड, वरण मीठ बरं का?
का व्हिडिओमध्ये मोबाईलमध्ये बघा, टी व्हीमध्ये बघायचंय तुला.
मी क्लास.
हा, ते बघ.
हे बघा ती का चिल्लर पार्टी बसलेली आहे. आणि असं जर तुम्ही जंगलात आले ना तर असंच अरेंजमेंट करून घ्यावं लागतं. पण हे जर ग्रुपमध्ये जे जेवण जातं ते एकटं मिळून जात नाही.
हा बरोबर. जेवण जेवते माणूस एकटा जेवत नाही माणूस, दहा जण जेवते माणूस.
विथ गती सगळे दादा दिसायला पाहिजे इकडनं.
विषय काय झालेला आहे, हे आता फक्त गावाकडे शिल्लक
हा पोरांनो ग्लास घ्या.
सेल्फी घे, सेल्फी घे, सेल्फी घे.
राहिलेले आहे.
नाही नाही, मुन्ना बी दिसायला पाहिजे.
हां थांबा थांबा, शूट शूट चालू आहे, शूट चालू आहे, शूट चालू आहे. मला आवडली.
करा की ना राव.
कशामध्ये घेतली ती?
इकडे एक या कॉर्नरला आहे.
याच्यामध्ये ग्लासमध्ये घेतली.
हो
जबरदस्त. करा का जेवण करा तुम्ही, घ्या तुम्ही.
दादा, सगळे लोक एकदा पाहा ना इकडं.
ओके.
चला, धन्यवाद.
यार पोरांनो वरण तुम्हाला. तर ही पार्टी चालली आहे, रोडगा पार्टी. हे फोटो ठेवावं लागतात ना आम्हाला, स्वतः थंबनेल जो असतो ना फोटो, त्याला बघून पब्लिक येते. आणि याच्यामध्ये
मग चपाती नाही.
तर फक्त वाढण्यासाठीच आहेत का?
हम्म.
अरे वा, बरे.
रसा घेऊ घे. अरे घे चम्मच, घे चम्मच रे, चम्मच चम्मच.
अरे डायरेक्ट ग्लासच घेतला राव, काय वाद आहे. <laughs>
अय चम्मच दे ना रे,
मित्रांनो, याला म्हणतात मन मन मनमोकळेपणाने म्हणजे वाढणं बुवा असं होतं. नाही तर आताची सिस्टम लई बेकार झालेली आहे.
चम्मच दे चम्मच.
नाही नाही चालते, ॲडजस्टमेंट काम आहे, चालते ना.
हा?
आता जंगलात आहे ना आपण, काही ना काही त्यांच्या समाजात जुगाड मान जुगाड काम आहे ना ते.
एकदम बेस्ट आहे, बेस्ट आहे, बेस्ट आहे, बेस्ट आहे. जुगाड काम चालतं की त्याला काही नाही, तेच पाहिजे. उलट त्याच्याने जास्त जेवण जातं माणसाला.
तुम्ही जेवण करा पहिले, म्हणजे एकदा जेव्हा भाजी जर हल्ली
त्यांनी बैजबरी महाराज आहे, बैजबरी. आम्ही फक्त पाणी पिण्यासाठी खाल्लं.
महाराज म्हणे
मस्त काम आहे.
आमचा म्हणजे नाही वाद आहे, आपण जेवू सोबत का.
तुमचं झालं का जेवण? असं आहे का? ॲक्च्युली यांचं जेवण झालं, तुम्ही बसणार का नंतर? <laughs> कधी म्हणजे पार्टी कायमस्वरूपी करता ही?
हो, सोमवारी असते आमची, पण आज रविवारी गेली आम्ही, सुट्टी असते म्हणून.
असं आहे का? हम्म. पाणी कुठून आणलं? या विहिरीतून घेतलं होतं ते आम्ही अजून स्वादिष्ट लागत असेल.
पाणी तर पिऊन पहा तुम्ही.
ॲक्च्युली हे जे अन्न आहे ना, हे स्वादिष्ट म्हणजे पुण्यामध्ये किंवा सिटीमध्ये लागत, त्याचं कारण काय आहे, तर पाणी बरोबर येत नाही.
हां हां,
इथून तुम्ही पंधरा वीस किलोमीटर गावाकडे गेले, स्वाद ब चेंज होतो. आता तुम्ही त्या विहिरीतून पाणी घेतलं असेल तर एक नंबर त्याला क्वालिटी लागणार.
फिल्टर
नाही, गोड पाणी त्यातलं.
पाणी गोड आहे ना?
हा,
हम्म.
हे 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 पत्रकार आहे एक.
पत्रकार आहेत असं? अ, कुठले?
यूट्यूबला चॅनल आहे आपलं, यूट्यूबला चॅनल आपलं नव महाराष्ट्र न्यूज म्हणून.
असं आहे का? हां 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 हां. किती सबस्क्रायबर आहेत?
आता भरपूर झाले तर.
असं आहे का? मी असंच एक दोन तीन वर्षापूर्वी चालू केलं होतं, तर मला पैसे बिशे यायला लागले आणि मला प्रतिसाद मिळायला लागला. म्हणजे साडेसहा हजार काय ते झाले, पण मला लाख लाखमध्ये व्ह्यू असतात, तीस हजार, वीस हजार, दहा हजार, पाचशे, हजार, म्हणजे चालूच असतं कंटिन्यू. आणि लोकांचं रिस्पॉन्स मिळतो आणि लोकांना वाटतं आता ही जी लोकं आहेत काय, तर जेवण खूप चांगल्या पद्धतीनं चालू आहे, बघू शकतो.
हां हां, तुम्ही जेवण करा मग, मग खूप चांगलं म्हणा.
नाही नाही, बसू बसू, आ, आ, काय विषय एवढं <laughs>
नाही नाही नाही, हे असं जेवण नसतं. जेवण जेवण चांगलं आहे. अरे चवच नाही पाहिजे, जेवण चांगलं आहे.
हॅलो, जेवण करून आलो.
बसू त्याला काय. दादा एक ग्लास पाणी द्या ना, पाणी साठी चालतो आम्ही, पाणीच पिलो नाही राव.
पाणी बघा ना टेस्ट.
हा
बघा पाणी विहिरीतून पाणी काढलेलं त्याला असं फिल्टर सारखं दिसतंय बघा, जबरदस्त पाणी,
हा पिऊन तर पहा तुम्ही, फिल्टर नाही चांगलं दिसत.
पाण्याला क्वालिटी.
तुम्ही जेवायला क्वालिटी पहा कशी आहे तुम्ही.
बसू बंटी मामा खाणार आहेत काही?
हो, वरण भात.
हा हा हा
हा
ते ते म्हणतायत ऐका ना,
हो,
नाही नाही, थोडं.
भाजी आणि भात खावा वाटला.
नाही नाही,
फक्त थोडीच एवढं भाजी आणि एवढा राईस, फक्त भाजी आणि राईस.
हे आता मी दोघं या या दोघा दोघांनी आरोप केला होता व्हिडिओमध्ये घेत नाही आम्हाला, आता दोघांना घेतलेलं हे
आम्हाला सोबत नेता आणि आम्हालाच व्हिडिओ मध्ये आणत नाही तुम्ही.
घेतलं, व्हिडिओमध्ये घेतलं बस.
मी किर्लोस्करला आहे, अं, तिथं इंजिनियर आहे किर्लोस्करला, खडकीला.
हां हा का? आणि ते चालू आहे, चालू.
हे इथं I G W म्हणून जे गेअरची कंपनी आहे तिथं ते इंजिनियर आहे.
बरं, आणि प्रॉपर
प्रॉपर मी धुळ्याचा आहे, म्हणजे प्रॉपर आम्ही तिकडे धुळ्याचेच आहे असं समजा तिकडचे.
तिकडलेच? ओके.
टाकू.
सगळे लोक बसले असते की हो सोबत तुम्ही.
नाही, जरा बसण्यासाठी हे.
रसा घेऊया. ते डिकले इथलं मी काय करू, मोबाईल फोन.